शहीद सुलेमान खान पठाण प्रकरणात मारेकऱ्यांना फाशीची मागणी, मोताळा एआयएमआयएम अध्यक्षांची महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षांकडे धाव. मोताळा तालुका एआयएमआयएम पक्षाचे अध्यक्ष आरिफ खान पठाण यांनी शहीद सुलेमान खान पठाण यांच्या सर्व मारेकऱ्यांना एमसीसी अंतर्गत फाशीची शिक्षा देण्यात यावी, तसेच अजूनही फरार असलेल्या आरोपींना तातडीने अटक करण्यात यावी अशी मागणी केली आहे. या मागणीसाठी त्यांनी एआयएमआयएम पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष व औरंगाबाद जिल्हा खासदार सय्यद इम्तियाज जलील यांची भेट घेतली. यावेळी इम्तियाज जलील यांनी संपूर्ण घटनेची माहिती घेतल्यानंतर तात्काळ पोलीस आयुक्तांची दूरध्वनीवरून संपर्क साधला. खासदार जलील यांनी आश्वासन दिले की जोपर्यंत सुलेमान खान पठाण यांना न्याय मिळत नाही, तोपर्यंत मी स्वतः आणि संपूर्ण एआयएमआयएम पक्ष तुमच्या आणि सुलेमान खान पठाण यांच्या कुटुंबासोबत खंबीरपणे उभा आहे. स्थानिक पातळीवर या मागणीला जनसमर्थन मिळत असून लवकरच न्याय मिळावा अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.